कमलाकर पवार यांना त्वरित अटक होऊन कारवाई व्हावी या मागणीसाठी Republican Party of India Athawale गट मालेगाव शहर व तालुका यांच्या वतीने मालेगाव अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी दीपक भाऊ निकम, भारत चव्हाण, वाल्मिक सोनवणे, सुनील यशोद, सुदेश वाघ, दादाजी महाले, आनंद यशोद, नंदा कापडणे, देवा बिराडे, मधुकर भालेराव, आशिष अहिरे, सुभाष अहिरे, किरण पगारे, आनंद खैरनार, राजू खेडकर, अमन गांगुर्डे, सुनील शिंदे, विनोद जाधव, आकाश निकम, राजू वाघ, भिवसन मोहिते, राजू पवार, समाधान पवार, अनिरुद्ध अहिरे, सुनीता अहिरे, साईनाथ निकम, राजेश पटाई आदी रिपाई पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
धरणा आंदोलनाच्या कार्यक्रमात मनुवाद त्यांच्या डोक्यातून जर गेला नसेल तर म्हणून आम्ही कायदेशीररित्या लोकशाही पद्धतीचा मार्ग अवलंबला आहे आणि शासनाने याची दखल घ्यावी. या मनुवादी वृत्तीच्या कमलाकर पवारने, कमळ्या पवारने जो तीस तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बद्दल जे गैरउद्गार काढले त्याला धडा शिकवण्यासाठी काही युवांनी त्याचवेळी धाव घेतली. ऑनलाईन अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु त्याला अटक का होत नाही ही मोठी दुर्दैवाची बाब आहे. आणि थेट आमचा आरोप आहे की शासन त्याला जर पाठीशी घालत असाल तर आम्ही सर्व आंबेडकर जनता, सर्व आंबेडकरी अनुयायी आम्ही रस्त्यावर उतरू, यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू आणि त्या कमळ्या पवारला धडा शिकवण्यासाठी आम्ही एकत्रित येऊ. ही शासनाने दखल घ्यावी यासाठी हा धरणा आंदोलनाचा कार्यक्रम आहे. आणि जर यदा कदापि त्याला कोणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करीत असाल तर आम्ही त्याही पाठीशी घालणाऱ्यावर खऱ्या अर्थानं जो ॲफ्युटेड प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे त्या कजवाडकरने, त्या कजवाडकरने का म्हणून प्रतिज्ञापत्र तयार केलं, त्याने हे म्हटलं आहे जातीवादी बोलला, जातीवादी बोलला, मी माझ्या कामात व्यस्त होतो, अशी जी प्रतिज्ञापत्र दिलं असेल तर त्या खऱ्या अर्थानं त्या सीएला देखील त्याच्यावरती देखील सह आरोपी त्याला तयार केलं पाहिजे आणि अॅट्रॉसिटी अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. कदापि यापुढे कोणी असं महामानवांची विटंबना करणाऱ्यावर व गलिच्छ बोलणाऱ्यावर असं धाडस दाखवणार नाहीत अशी आमची ही प्रतिक्रिया आहे. आणि शासनाने याची त्वरित दखल घ्यावी. खऱ्या अर्थानं जर आपण एकत्रित आला आहात आणि जो ऐक्याचं जे प्रतीक दाखवलेलं आहे यामध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. ग्रामीण भागातून आलेले काही जे कार्यकर्ते आहेत त्यांचं स्वागत करतो आणि ताबडतोब शासनाने दखल घ्यावी हे आम्ही या ठिकाणी असं आव्हान करतो. अन्यथा दोन दिवसातच आम्ही हे आंदोलन उग्र करू याची नोंद घ्यावी.
तीस तारखेला मालेगाव शहरातील धनाढ्य व्यक्ती कमलाकर शंकर पवार यांनी डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत अत्यंत घाणेरडे अनुद्गार काढले आणि ज्या वेळेला समाजाला हे सर्व कळालं त्यावेळेला समाजाने छावणी पोलीस स्टेशनला ती फिर्याद घेण्यास जेव्हा सांगितलं तर छावणी पोलीस स्टेशनचे पी आय किंवा तिथले पोलीस हे फिर्याद घेत नव्हते, परंतु काही तरुणांनी ऑनलाईन ती गुन्हा दाखल केल्यामुळे तो गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा पाच तारखे घटना घडली तीस तारखेला, गुन्हा दाखल झाला पाच तारखेला, आज अकरा तारीख आली तरी पण तो आरोपी आरोपीला अद्यापर्यंत अटक करण्यात आलेली नाही. आणि त्यामुळे मालेगावातील तमाम आंबेडकरी जनता संतापून उठलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही शासनाला इशारा देण्याकरता इशारा वजा आंदोलन आज इथे धरणा आंदोलन करतो आहोत की जर कमलाकर पवारला याला ताबडतोब अटक करा आणि जर त्याला अटक नाही झाली तर येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये मालेगावातील तमाम फक्त आंबेडकरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाही तर तमाम आंबेडकरी जनता एकत्र येऊन एक मोठं मालेगाव शहरात आंदोलन उभं राहील. कारण हा काही व्यक्तिगत झगडा संताप आहे, याची दखल शासन अजूनही घेत नाहीये, याचं मला मोठं आश्चर्य वाटतं. छावणी पोलीस स्टेशन ज्या अधिकाऱ्याच्या अखत्यारीत आहे, आता आम्ही त्यांना जाऊन भेटलो, ते अत्यंत तरुण I P S अधिकारी आहेत. त्यांच्या एकंदरीत बोलण्यावर असं वाटतं की ते कोणाच्या दबावाला बळी पडणार नाहीत, परंतु मग असं काय गो बात गोष्ट आहे की अजूनपर्यंत आरोपी अटक होत नाही. आम्हाला त्या डेप्युटी साहेबांवरती खूप विश्वास आहे, त्यांनी ताबडतोब ऍक्शन घ्यायला पाहिजे होती, परंतु आम्हाला असा शंभर टक्के डाऊट आहे की राजकीय दबाव याच्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे पोलीस याच्यावर कुठलीही कारवाई करत नाहीये. हे प्रकरण गांभीर्याने घेतलं नाही जात नाहीये. जर उद्या मालेगाव शहरात अत्यंत तीव्र आंदोलन झालं, कुठल्या पद्धतीने मी आज सांगत नाही, रस्ता रस्ता रोको होऊ शकतो, सर्व होऊ शकतं, जर तीव्र पद्धतीने आंदोलन झालं त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन जबाबदार राहील, याची दखल घ्यावी. जय भीम, जय महाराष्ट्र.
प्रथम मी महाराष्ट्र शासनाचा व पोलीस प्रशासनाचा धिक्कार नोंदवतो. ज्या गोष्टीला दहा ते अकरा दिवस होत आहेत त्या गोष्टीच्या गुन्ह्याच्या तपासासंदर्भात त्या गुन्हेगाराला अटक न करता अभय देणं म्हणजे सरळ सरळ मनुवादी वृत्तीला खत पाणी घालण्यासारखा इथलं प्रशासन वागत आहे.
आणि महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात फक्त बाबासाहेबांच्या नावाची किंवा बाबासाहेबांच्या पुतळ्याची किंवा बाबासाहेबांच्या पुस्तकाची विटंबना का होते याचा शोध महाराष्ट्र शासनाने राज्य पातळीवर घ्यावा व संबंधित विषारी मनूच्या पिलावळांना जागीच ठेचावं, अन्यथा दोन दिवसात इथे फक्त आर पी I नव्हे तर सकल आंबेडकर समाजाच्या वतीने उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल याची शासनाने प्रशासनाने दखल घ्यायची. जय भीम.